नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज लोकसभा निवडणुकीमध्ये उर्वरित टप्प्यातील चौथ्या टप्प्याचं मतदान पार पडत आहे आणि या चौथ्या टप्प्यामध्ये सगळ्यात बिग फाईट किंवा सगळ्यात क्लोजेस्ट फाईट किंवा सगळ्यात भयंकर फाईट ही कोणत्या कोणत्या ठिकाणावर होणार आहे त्याची आज आपण चर्चा करूयात. सुरुवात करूयात छत्रपती संभाजीनगरमधनं. छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे आहेत शिवसेना शिंदे गटाचे आणि चंद्रकांत खैरे आहेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना विरोधात शिवसेना बिग फाईट होती आहे. यामध्ये आणखी एक मोठा फॅक्टर आहे आणि यामध्ये आणखी एक मोठे व्यक्ती देखील आहेत ज्यांचं नाव आहे इम्तियाज जलील, जे विद्यमान खासदार आहेत छत्रपती संभाजीनगरचे. परंतु आता 2024मध्ये या छत्रपती संभाजीनगरमध्ये चित्र बदलू शकतं का किंवा कोण होईल खासदार हे आता येणाऱ्या 4 जूनलाच आपल्याला लक्षात येणार आहे. चला तर दुसरं बघूयात. पुढचा मतदारसंघ आहे जालना. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे भाजपकडनं ही निवडणूक लढतायत आणि गेली 5 टर्म ते या जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार राहिलेले आहेत आणि डॉक्टर कल्याण काळे यांना काँग्रेसकडनं उमेदवारी मिळालेली आहे. जालन्यामध्ये देखील एक अत्यंत मोठी फाईट होणार आहे. बिग फाईट ही जालन्यामध्ये होणार आहे, कारण जालना हे मराठा आरक्षण लढ्याचं केंद्रबिंदू ठरलेलं आहे. मराठा आरक्षण लढ्याचं केंद्रबिंदू जालना लोकसभा मतदारसंघ आहे आणि जालना लोकसभा मतदारसंघामधनं अंतरवाली सराटी या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण चळवळीला सुरुवात केली आणि त्याच जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मंगेश साबळे हे आता फाईट देत आहेत, जे आंदोलनामध्ये सहभागी राहिलेले आहेत. शिवाय मनोज जरांगे पाटील यांचे देखील समर्थक राहिलेले आहेत आणि आता ते या फाईटमध्ये पुढे आलेले आहेत. त्यामुळे जालन्याची हवा आता टाईट झालेली आहे आणि इथे बिग फाईट ही जालना लोकसभा मतदारसंघामध्ये होणार आहे. तर चला पुढचा मतदारसंघ बघूयात. पुढचा मतदारसंघ आहे बीड. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांना भाजपने उमेदवारी दिलेली आहे. प्रीतम मुंडे यांचा पत्ता कट झालेला आहे. पंकजा मुंडे ज्या त्यांच्या भगिनी आहेत त्यांना भाजपकडनं उमेदवारी मिळालेली आहे. तर बजरंग सोनवणे यांच्यामध्ये बिग फाईट होती आहे. पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामधली ही मोठी फाईट आहे. बजरंग सोनवणे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत. तर मंडळी, जसा जालन्यामध्ये मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू आहे तशाच पद्धतीचं वातावरण हे बीडमध्ये देखील बघायला मिळत आहे आणि बीडमध्ये देखील बजरंग सोनवणे यांच्या वतीने किंवा बजरंग सोनवणे यांच्याकडे मराठा आरक्षण लढ्याचं माप, झुकतं माप बजरंग सोनवणेंकडे जाताना दिसतंय. त्यामुळे पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामधली ही फाईट आता अत्यंत रोचक वळणावर येऊन ठेपलेली आहे. पंकजा मुंडे यांनी काही भाषणांमध्ये मी अडचणीत असताना देखील नगरला आलेली आहे, माझ्या भावाच्या प्रचारासाठी आलेली आहे, अशा पद्धतीचे वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केले होते. तर नुकताच शेवटच्या सभेमध्ये बजरंग सोनवणे यांच्या समर्थनात सभा घेत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे शरद पवार यांनी जो कोणी दीनदलितांसाठी, जो कोणी मराठा समाजासाठी यांनी गरीब मंडळींसाठी झटत असेल अशा पुढाऱ्यांना, अशा नेतृत्वाला सहकार्य केलं पाहिजे. जरांगे पाटलांचं नाव घेऊन शरद पवारांनी बजरंग सोनवणे यांचं वातावरण निर्मिती केलेली आणि पंकजा मुंडे यांना एक फाईट देण्यासाठी शरद पवारांनी ती खेळी केल्याचं बोललं गेलं आणि शेवटच्या क्षणात शरद पवारांनी आपला हुकमी एक्का बाहेर काढलाय. बजरंग सोनवणे यांच्या प्रचारार्थ त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचं नाव घेत या लढतीमध्ये चुरस भरलेली आहे. आता बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे यांच्यामध्ये काटेकी टक्कर होणार आहे. बिग फाईट सध्या सुरू आहे, मतदान हे चालू आहे आणि या बीड लोकसभा मतदारसंघात हे सगळं वातावरण आता कुठल्या दिशेने जात आहे हे बघणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पुढचा मतदारसंघ आहे अहमदनगर, अहिल्यानगर. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये देखील अत्यंत महत्त्वाची बिग फाईट बघायला मिळते आहे. सुजय विखे पाटील भाजपकडनं निवडणूक लढतायत, तर निलेश लंके हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं ही निवडणूक लढतायत. नगर जिल्ह्याचं राजकारण हे नातेवाईकांचं राजकारण म्हणून ओळखलं जात आहे. अहमदनगर, अहिल्यानगर या लोकसभा मतदारसंघामध्ये राजकारणी हे एकमेकांच्या नात्यांमध्ये आहेत. सगळ्या सोयऱ्यांचं हे राजकारण इथे अहमदनगरमध्ये पाहायला मिळत आहे आणि त्यातच आता निलेश लंके यांच्या मागे हे नातेवाईकांचं राजकारण, सगळ्या सोयऱ्यांचं राजकारण उभं राहिल्याची चर्चा अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधनं पाहायला मिळते आणि सुजय विखे पाटील यांच्या विरोधात एक फळी उभी राहिल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे भाजप हे अहमदनगर, आता अहिल्यानगर या लोकसभा मतदारसंघात आता भाजपची हवा टाईट झाल्याची सांगितली जाते आणि इथे ही अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बिग फाईट होणार असं आता सांगितलं बोललं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे शिरूर हा लोकसभा मतदारसंघ.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडनं त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं ही निवडणूक लढतात. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी ही लढत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळते आहे. शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार आहेत, तर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत. दोनही उमेदवार तुल्यबळ आहेत. विद्यमान खासदार असलेले अमोल कोल्हे हे आता ही निवडणूक पुन्हा एकदा अतिशय जोमाने लढतात, तर शिवाजीराव आढळराव पाटलांचा पराभव करत अमोल कोल्हे खासदार झाले होते आणि त्या पराभवाचा बदला घेण्यासाठी आता शिवाजीराव आढळराव पाटील हे अजित पवारांच्या गटात सामील होऊन त्यांनी आता अमोल कोल्हे यांच्यावरती निशाणा साधायला सुरुवात केलेली आहे. अत्यंत बिग फाईट या ठिकाणी देखील ठरू शकणार आहे. शिवाजीराव आढळराव पाटलांचा विजय जर झाला तर हे खासदार भाजपला मदत करतील, कारण महायुतीचे हे खासदार आहेत आणि अमोल कोल्हे हे महाविकास आघाडीचे खासदार आहेत. त्यामुळे ही फाईट अत्यंत टाईट होणार असं बोललं जात आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामधली शिवाजीराव आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे यांच्यामध्ये ही बिग फाईट आता होतीये. मतदान सुरू झालेलं आहे, मतदानाला सुरुवात झालेली आहे. मतदानाची आकडेवारी ही आता आपल्या समोर यायला सुरुवात होणार आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे रावेर मतदारसंघ. रक्षा खडसे, एकनाथ खडसे यांच्या सून रक्षा खडसे ह्या भाजपकडनं पुन्हा एकदा मैदानात आहेत, तर श्रीराम पाटील हे शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहेत. रक्षा खडसे यांच्या विजयाच्या आशा पल्लवित झाल्याचं सांगितलं जात आहे, कारण ऐन वेळेवर निवडणुकांच्या आधी रक्षा खडसे यांचे सासरे एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट सोडून भाजपमध्ये जाणार असल्याच्या बातम्या आलेल्या होत्या. अद्याप त्यांचा पक्षप्रवेश हा निश्चित झालेला नाही आहे, परंतु त्यांनी काही दिवसांपूर्वी निवडणूक झाल्यानंतर आपला भाजपमध्ये पक्षप्रवेश कन्फर्म असल्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे रावेरमध्ये होणारी ही लढत, रक्षा खडसे आणि श्रीराम पाटील यांच्यामधली ही लढत अत्यंत फाईट टाईट होणार असल्याचं सांगितलं जात आहे आणि भाजपला या ठिकाणी रक्षा खडसे यांच्या स्वरूपाने एक उमेदवार मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर शरदचंद्र पवार गटाचे श्रीराम पाटील यांनी देखील तगडी लढत या ठिकाणी दिल्याचं बोललं जात आहे. आज मतदान सुरू आहे आणि या मतदानातून आता कुणाचा विजय होणार हे तर येणाऱ्या 4 जूनलाच आपल्या लक्षात येणार आहे. तर मंडळी, पुढचा आणि शेवटचा मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी अत्यंत चुरशीचे सामने बघायला मिळत आहेत, तो मतदारसंघ आहे पुणे. पुण्यामधनं मुरलीधर मोहोळ हे भाजपचे उमेदवार आहेत, रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. तर पुणे की पसंत मोरे वसंत असं म्हणत वंचित बहुजन आघाडीकडनं वसंत मोरे यांनी मनसे सोडून वंचितमध्ये प्रवेश केलेला आहे आणि ते या लोकसभा निवडणुकीमध्ये रिंगणात आहेत. मुरलीधर मोहोळ जे पुण्याचे महापौर राहिलेले आहेत आणि राज्याचे गृहमंत्री तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे निष्ठावंत म्हणून त्यांची ओळख आहे आणि मुरलीधर मोहोळ यांना तिकीट देण्यामागे देवेंद्र फडणवीस यांनी प्रमुख भूमिका निभावल्याचं देखील सांगितलं जात आहे. तर रवींद्र धंगेकर हे काँग्रेसकडनं उभे आहेत. रवींद्र धंगेकरांनी अतिशय प्रभावीपणे पुणे विधानसभेची निवडणूक जिंकून आपण देखील कुठेच कमी नसल्याचं सांगून दिलेलं आहे आणि तीच धग कायम ठेवत आता ते काँग्रेसकडनं पुणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार झालेले आहेत आणि रवींद्र धंगेकर हे मुरलीधर मोहोळ तसेच वसंत मोरे यांना तगडी टक्कर सध्या पुण्यातनं देतात. तर पुणे की पसंत मोरे वसंत अशा टॅगलाईनने मोरे वसंत, वसंत मोरे हे मनसेला सोडचिठ्ठी देत वंचित बहुजन आघाडीमध्ये सामील झाले आणि वंचित बहुजन आघाडीकडनं त्यांनी आता ही निवडणूक लढवायला सुरुवात केलेली आहे. तर वसंत मोरे, रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ या तीन उमेदवारांमध्ये पुण्याची ही फाईट अत्यंत टाईट होणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. सगळ्यात मोठी फाईट या 4 ते 5 मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आज होणाऱ्या मतदानामध्ये या संपूर्ण प्रकरणात अत्यंत टाईट ही फाईट होणार असल्याचं सांगितलं जात आहे. तर रिकॉल करूयात, पुणे मतदारसंघातनं मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे यांच्यात होणार बिग फाईट. रावेरमधनं रक्षा खडसे, श्रीराम पाटील यांच्यामधनं होणार बिग फाईट. तर शिरूर लोकसभा मतदारसंघामधनं शिवाजीराव आढळराव पाटील तसेच अमोल कोल्हे, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी यांच्यात होणार आहे ही बिग फाईट. तर अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे पाटील भाजपकडनं, निलेश लंके राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं यांच्यात होणार आहे ही बिग फाईट. तर बीड लोकसभा मतदारसंघामधनं पंकजा मुंडे भाजपकडनं आणि बजरंग सोनवणे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं यांच्यात होणार आहे ही बिग फाईट. तर जालना लोकसभा मतदारसंघामधनं रावसाहेब दानवे भाजपकडनं, डॉक्टर कल्याण काळे काँग्रेसकडनं आणि अपक्ष मंगेश साबळेंनी या फाईटमध्ये अत्यंत जोश भरलेला आहे आणि त्या जालन्याकडे आता संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, शिवसेना विरुद्ध शिवसेना लढत छत्रपती संभाजीनगरमध्ये होती आहे. संदीपान भुमरे शिवसेना शिंदे गटाकडनं आहेत, तर चंद्रकांत खैरे हे शिवसेना ठाकरे गटाकडनं आहेत. तर मंडळी, या संपूर्ण लढतीमध्ये तुमच्या मतदारसंघामधनं कोण निवडून येऊ शकतं, तुम्ही तुमची मतं अवश्य नोंद करा. तुम्हाला कुठला उमेदवार हा निवडून येऊ शकतो वाटतंय, तुमची मतं अवश्य नोंद करा. या टाईट फाईटमध्ये कोण बाजी मारणार तुम्ही देखील व्यक्त व्हा आणि आपण पुन्हा एकदा अशाच पद्धतीचा सर्वे किंवा अशाच पद्धतीचे इंटरेस्टिंग व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर बघत राहा Marathi Express आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.